15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन निमित्त कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीने हर घर तिरंगा अभियानांतर्गत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत ग्रामस्थ, विद्यार्थी, महिला बचत गट, स्थानिक संस्था, शाळांचे शिक्षकवृंद आणि ग्रामपंचायतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात ग्रामपंचायत कार्यालयापासून झाली आणि ती गावातील मुख्य रस्त्यावरून पुढे जात पुन्हा कार्यालयात आली. रॅली दरम्यान देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी वातावरण देशभक्तीने भारून गेले. ग्रामपंचायत सरपंच सौ जयश्री महापुरे यांनी सांगितले की हर घर तिरंगा मोहिमेचा उद्देश नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागवणे हा आहे. प्रत्येकाने आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवून स्वातंत्र्याचा अभिमान बाळगावा असं त्यांनी आवाहन केलं आहे.
ही ग्रामपंचायत शाळा आहे. जवारचं वाटप कुठं आहे झेंड्याचं? जवार कुठं वाटणार आहे झेंडे? दूध.
एवढं काय विषय?
ए ग बस, वंदे मातरम म्हणायचं तेवढं सोपं नाही. वंदे मातरम म्हणे की मग.
दोघं जण म्हणजे त्याला काय वंदे मातरम म्हणायचं काय?
मला येत नाही.
आम्हाला पाठायचे आहे तसे का आम्ही
वंदे मातरम वंदे. आमरे पुढे जाणार आहे. जय शिष्यलाम शस्य श्यामलम मातरम वंदे सुफलाम शस्य श्यामलम मातरम वंदे. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम.